जागते रहो. माणूस जागून जगणार तरी किती? आज तब्बल 3 महिने झाले घटकाभर देखील झोप नाही. या अल्लाह या खुदा, ही लढाई संपणार तरी केव्हा आणि जीवाला आराम मिळणार तरी केव्हा?
आराम? <laughs> अरे यार, आता जिंदगीत आरामाचं नाव देखील काढू नकोस. जोवर या दुनियेत शैतान शिवाजी जिंदा आहे तोवर आरामाऐवजी तोफेचा पाव छातीवर झटकून केव्हा राम म्हणण्याची पायी याचा काही नेम नाही. एवढूसा पोर पण मुठभर मावळ्याशी कसा मुघलशाहीला घोर होऊन बसलाय. खुदा तालाच्या नजरेनं जर का काफीर शिवाजी दुनिये पार झाला असता तरी लढाईची ब्यात कायमची मिटली असती.
अरे लढाईची ब्याज मिटेल तेव्हा खरी, पण झोपेची ब्याज मिटून घटकाभर आराम करण्याची मी शक्कल लढवली आहे.
असं काय चक्कर लढवलीस ती सांग पाहू.
नीट कान देऊन ऐक. आजपासून आपण आळीपाळीनं पहारा करायचा, म्हणजे घटकाभर झोपही मिळेल आणि ताज्या दमानीची खडा पहाराही होईल. आहे की नाही अजब शक्कल?
बिलकुल ठीक, अकलमन आहेस खरा. हे पा, तुझ्या मतलबाप्रमाणे मी पहिल्यांदा झोप घेतो, तोवर तू जागत्या डोळ्याशी पहारा करीत राहा. तसाच काही बाका वखत वाटला तर तुझ्या हाकेसरशी पाठीला पाय लावून धावत येईन मी.
तू माझी बिलकुल फिकीर करू नकोस. वाटेल त्या प्रसंगाला धैर्यात तोंड देण्याची हिंमत आहे माझ्यात, हे कदापि विसरू नकोस. जा, असा बोलण्यात वेळ घालवण्यापेक्षा घटकाभर आराम घे पाहू. अरे असा घाबरा घुबरा होऊन मागे का फिरलास? काही दगा फटका तर नाही ना?
असं दाट होई होई मला म्हणून तर मागा फिरलो. गुपचूप पण नीट लक्ष देऊन बघ. पाहिलास, एक कोणीतरी मराठा, मला वाटतं कदाचित तो सैतान शिवाजी दगा करण्यासाठी वाड्याच्या रोखाला येतोय.
होय होय.
अरे बापरे, आलाच की जवळ. आता मात्र आपली कंबत्ती भरलीच म्हणायची. या अल्लाह, या खुदा.
लागलास का असा घाबरायला? अरे मर्दासारखा मर्द तू आणि भागुबाई प्रमाणे जीव मुठीत घेऊन पळण्यात काय अर्थ आहे? धरील हिम्मत त्याला साथ देईल किस्मत. <laughs> पहा तर खरं, गनिमाची मी कशी गंमत करून टाकतो. चल माझ्या मागोमाग चल, नाहीतर हा पहाडीचा चुवा कधी अलगद पंजातून निसटून जायचा हे कळणार सुद्धा नाही. चल चल माझ्या मागोमाग चल. जांबाज काफर, आज कसा अचूक सापडलास बघ. निम हराम मरगट्ट्या, बोल, सैतान शिवाजी म्हणतात तो तूच आहेस ना?
मी शिवाजी. <laughs> अरे तुम्हाला वेळ तर लागला नाही ना? अरे चोराला सोडून संन्यासाला सुई देण्याचा कुठला न्याय?
म्हणजे तू सैतान शिवाजी नाहीस तर?
नाही, नाही, नाही. आता तरी आलं ध्यानात?
मग खात्रीनं तू त्या सैतान शिवाजीचा हेर तरी असला पाहिजेस. हे खरं आहे की नाही? खरं खरं सांग. खोट सांगशील तर तुझ्या पाठीची चांगलीच लोळवीन बघ. हे पुरतं ध्यानात ठेव. बोल, तुझं नाव काय आणि तुझा गाव कोणता?
अरे.